गुरुवार सकाळपासून kolhapur जिल्ह्यात पावसाळी वातावरणासह हलक्या सरी. धरण क्षेत्रात चांगला पाऊस तर जुलैपासून जिल्ह्यात धुवाधार पाऊस होण्याचा हवामान विभागाचा अंदाज. कागलमध्ये मुश्रीफ घाटगे आमने सामने, अजून एक विधानसभा निवडणूक लढवायची आहे असे म्हणत नेते हसन मुश्रीफ यांच्याकडून कागलच्या जनतेला साद, तर पुढच्या वर्षी आमदार होऊन शाहू महाराजांचे कागल अशी ओळख निर्माण करू असे म्हणत समरजित सिंह घाटगे यांनी देखील निवडणुकीचे रणशिंग फुंकले. कृषी खात्यातील ठिबक सिंचन अनुदान 10 ऑक्टोबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, जिल्हा कृषी अधिकारी अजय कुलकर्णी यांची माहिती. महाराष्ट्र शासनाच्या सुविधांचा लाभ घेण्याचे शेतकऱ्यांना आवाहन. भारत विरुद्ध इंग्लंड सेमीफायनल सामन्याला पावसाचा फटका बसला तर दोन्ही संघांना प्रत्येकी 1 गुण. दरम्यान पावसामुळे सामना रद्द झाला तर भारतीय संघ थेट फायनलमध्ये धडक मारणार. पहिल्या दुसऱ्या क्रमांकाचं महाराष्ट्र राज्य आज 6व्या क्रमांकावर. वर्षभरात सरकारने महाराष्ट्र मागे नेला आणि महाराष्ट्राची अधोगती झाली. ही अधोगती मोठी घातक बाब, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा दावा. कल्याण परिवहन कार्यशाळेचे आदित्य ठाकरे यांनी केलेल्या उद्घाटनाच्या नावाची पाटी काढल्यामुळे ठाकरे गट आक्रमक. 24 तासात नावाची पाटी लागली नाही तर अधिकाऱ्यांच्या केबिनबाहेरच्या पाट्या काढणार, ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचा महापालिकेला इशारा. पुण्यातील अनधिकृत पब बारवर बुलडोझर कारवाई सुरूच. शहराला अंमली पदार्थमुक्त करण्यासाठी कारवाई करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे मनपा आयुक्त आणि पोलीस आयुक्तांना निर्देश. अनेक दिवसांपासून रखडलेल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने दुधाला प्रति लिटर 5 रुपयांचं अनुदान देण्याची मागणी. पुणे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबईत अधिवेशनाआधी भेट घेऊन दिले निवेदन.
पुण्यामध्ये लवकरच संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आगमन. देहू व आळंदीमधून पालखीच्या प्रस्थानाची तयारी पूर्ण झाली असून पालखी सोहळ्यासाठी सर्वत्र जोरदार तयारी सुरू. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरून विरोधक आक्रमक. विरोधकांनी आपली परंपरा कायम ठेवत सरकारच्या विरोधात विधानभवनाच्या पायऱ्यांवर केले आंदोलन. जागेच्या कमतरतेमुळे यंदा तुकाराम महाराज पालखीच्या विसावा ठिकाणात बदल. यंदा विसाव्याची जागा हरफळे बिल्डिंगऐवजी तेथून पुढे सोलापूर रोडकडून पुण्याकडे येणाऱ्या रस्त्यावर मंडपात करण्यात येणार असल्याची माहिती.